मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते पण ते तुमचे बाप जरी तिकडे बसले दिल्लीमध्ये तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारानं काढायला तर देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे मला काढायचं हो पण झालं असं की सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली दबाव आहे माझ्यावरती तर द्या जुगारून दबाव त्या पद्धतीने दुसरे आरोप नाही केले पण अंबादास दानवे आहेत अनिल परब आहेत पुराव्यानिशी सभागृहामध्ये यांची तर आपण वेशीला टाकले पुराव्या होते पुराव्यानिशी कोण चाल चालवते आमचा मंत्री कोण बॅगा घेऊन बसले हा आमचा मंत्री पण एक गोष्ट विचित्र किंवा चांगली अशी पाहायला मिळाली की जस अभ्यास कोणताही असो तुमची आवड कोणतीही असो पण तुम्हाला सत्ता टिकवण्यासाठी कोणतं तरी मंत्रीपद आपल्याला द्यावं लागतं पण पहिल्या प्रथम असं झालं की एका व्यक्तीला आवडीचं खातं मिळालं कोण रमी मंत्री हे रमी मंत्री आहेत क्रीडा मंत्री कुठे आहेत शेतकऱ्यांची चेष्टा करतात शेतकऱ्यांना थट्टा शेतकऱ्यांची थट्टा करतात आणि भर सभागृहामध्ये रमी खेळतात तुम्ही कशात रमतात तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाहीये लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि देवेंद्र फडणवीस आम्हाला वाटलं होतं की त्या भाजपचे हे कोणतरी परंपरा पुढे चालवणारे असतील आरोपांनी पुराव्या निशी आरोप केल्यानंतर बिना चौकशी चौकशी कसली करताय तर कर चौकशी करायची गरज नाही मंत्र्यांची हकालपट्टी केली के जाईल अशी आम्हाला अपेक्षा होती असा विश्वास होता पण मुख्यमंत्री सांगतात नाही आम्ही त्यांना समज दिलेली आहे की यावेळेला नको खेळू तीन पत्ती खेळ ही समजी समज नाही समज देऊन सोडून देण्यात आलेले आहे की पुढच्या वेळेला बॅग उघडी टाकू नको बॅग बंद ठेव हो। पुढच्या वेळेला तू सावली बार नेऊ ठेवू नको भर उन्हाचा बार काढ हे बघा आलहून सावलीमध्ये बार नको उन्हामध्ये डान्स बार कर आम्ही समज देऊन त्यांना सोडून दिलेलं आहे पुन्हा असं करायचं नाही ठीक आहे चांगली गोष्ट आहे जर तुम्ही या भ्रष्टाचाराना पुरावे देऊन सुद्धा केवळ समज देऊन सोडून देणार असाल तर मग आमच्या उपराष्ट्रपतींना तत्काळ राजीनामा घेऊन त्यांना वनवासात का पाठवलं धनखड कुठे आहेत जगदीश धनखड अजून नुसतं ऐकलंय राजीनामा का घेतला त्यांचा त्यांनी राजीनामा का दिला कारणच नाही समोर आलेलं मी जेव्हा दिल्लीत गेलो होतो तेव्हा मला असं सांगितलं की धनखड हे या सरकारविरुद्ध काहीतरी कारस्थान करत असतील किंवा होते हा संशय आला म्हणून त्यांना तडकाफडकी काढलं आणि गायबच केलं आणि गायब केलं मग धनकडणं काना समज दिली हो की पुन्हा असं करायचं नाही केलं तर मारी ना पट्टीने मारीन मी तुम्हाला हा अंत्य धरून उभा करीन तुम्हाला मी ही समज धनकडणा काना दिली आणि धनकड गायब म्हणजे जसं चीनमध्ये चाललेलं आहे चीनमध्ये तुम्ही कळत किंवा नकळत असं म्हणतात की तिथल्या सरकार विरुद्ध कोण बोललं तर दोन ते तीन दिवसात तो माणूस अदृश्य होतो कुठे जातो तेच कळत नाही आज आमचे उपराष्ट्रपती अजून नवीन उपराष्ट्रपती झालेले नाहीत त्यांनी राजीनामा जरी दिला असला तरी मग माझी म्हणा किंवा नवीन उपराष्ट्रपती नेमले गेलेले नाहीत म्हणून उपराष्ट्रपती म्हणा आहेत कुठे ते तरी दाखवा कारण त्यांनी राजीनामा देताना कारण काय सांगितलं तब्येत बिघडली मग कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत कोणता डॉक्टर त्यांना उपचार करतोय का तुम्ही डायरेक्ट त्यांचं ऑपरेशन केलंय काय नेमकं धनकडांचं झालंय काय आणि म्हणूनच की ज्या दिशेने हा राज्यकारभार चाललेला आहे ज्या दिशेने आपला देश आपला महाराष्ट्र चाललेला आहे आज परत एकदा आपल्या खांद्यावरती जबाबदारी आलेली आहे हे जरा वेगळं आंदोलन आहे हे शिवसेना स्टाईलचं आंदोलन नाही आहे शिवसेना म्हटल्यानंतर कसं आंदोलन होतं हे आपल्याला माहिती आहे पण आज मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे या इथून संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांना सांगतोय की दोन हजार चौदा साली ज्याप्रमाणे मोदींनी एक चायपे चर्चा केली होती तशी तुम्ही जिथे जिथे जाल जिथे बसाल शहाच्या टपरीवरती बसा अगदी केस कापायला सलून मध्ये बसा कुठल्याही रेस्टॉरंट मध्ये बसा सावलीबार सोडून कुठेही बसा <laughs> आता महाराष्ट्रामध्ये चर्चा करायची ती भ्रष्टाचार पे चर्चा होऊ द्या भ्रष्टाचारावरती चर्चा आणि जोपर्यंत हे भ्रष्टाचारी मंत्री काढले जात नाहीत तोपर्यंत आपलं तो आंदोलन थांबणार नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते अरे पाचवी बहुमत आहे वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारान काढायला म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेला नाही मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी उडवताय का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांभरून घालताय काय तुमच्याकडे एवढ्या बहुमतामध्ये ताम ज्याप्रमाणे जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजपा भ्रष्टाचारी जनता पक्ष त्यांच्याकडे अध्यक्ष करायला माणूस नाहीये तसंच तुम्हाला हे भ्रष्टमंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काही माणूस नाही आहे कोणाचा दबाव आहे तुमच्यावरती देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावं की हे त्यांना पट्टे का भ्रष्टाचार त्यांना पटतोय काय पटत असाल तर मग बघू महाराष्ट्रातली जनता आहे आणि तुम्ही आहात तुम्ही म्हणजे ते भ्रष्टाचारी पण नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी सांगायला पाहिजे मला काढायचं हो पण झालं असं की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली दबाव आहे माझ्यावरती अरे द्या उगारून दबाव नाहीतरी तुम्ही मतांची चोरी केली त्याच्या विरुद्ध तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे आणि काँग्रेसनी त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय चीफ मिनिस्टर नाही काँग्रेसनी म्हटलंय चीफ -मिन, मिनिस्टर चोरांचा सरदार आहे तर हे पाप कारण ह्या संध्या कधीतरी मिळतात तरी मिळते मला सुद्धा संधी नशिबाने अनपेक्षितपणाने मिळाली होती तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या कठीण काळात सुद्धा आपण सरकार चालवून दाखवलं महाराष्ट्र वाचून दाखवला अरे सत्ता येते आणि सत्ता जाते पण शेवटी इतिहासामध्ये तुमची नोंद काय होते ते महत्वाचं आहे म्हणून फडणवीसांना सांगतो की जर तुमच्यामध्ये जरा जरी अभिमान स्वाभिमान आणि धैर्य असेल तर वरचा दबाव बघू नका तुमचा खालचा दबाव जर का इथून वाढला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पलटा बोई थोडी होईल आणि म्हणून ही आजपासून सुरुवात झालेली आहे ज्या ज्या पद्धतीने जनतेमध्ये हा भ्रष्टाचार पोचवता येईल त्या त्या पद्धतीने पोचवा आधी गणपती उत्सव येतोय पोचवा त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचारांच्या मंत्र्यांचे सगळे जे काही आहेत पुरावे त्याच्यानुसार सगळीकडे मांडा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की आम्ही गणपती भक्त आहोत या भ्रष्टाचारांचे अंधभक्त नाही आहोत एक महाराष्ट्रामध्ये जो आवाज उठला आणि महाराष्ट्राने पुढाकार घेतला तर मला खात्री आहे की ह्या येऊ घातलेल्या हुकुमशाहीच्या विरुद्ध विरोधात संपूर्ण हिंदुस्थान उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि आजचं आपलं ठिकाण उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस माणिकराव कोकाटे महाराष्ट्र पॉलिटिक्स शिवसेना बीजेपी महाराष्ट्र रमी वायरल वीडियो पॉलिटिकल कंट्रोवर्सी, मोदी शाह ठाकरे महाराष्ट्र सीएम बैटल पॉलिटिकल इलेक्शन पॉलिटिक्स महाराष्ट्र गवर्नमेंट उद्धव वर्सेस फडणवीस ठाकरे फैमिली पॉलिटिकल ड्रामा वायरल वीडियो कंट्रोवर्सी, रमी स्कैंडल महाराष्ट्र न्यूज़ पॉलिटिकल वॉर बीजेपी वर्सेस शिवसेना मानिकराव कोकाटे कॉन्ट्रोवर्सी देवेंद्र फडणवीस स्पीच महाराष्ट्र असेम्ली हैशैग उद्धव ठाकरे हैशटैग देवेंद्र फडणवीस हैशैग कोकाटे #महाराष्ट्रपॉलिटिक्स महाराष्ट्र पॉलिटिक्स हैश टैग शिवसेना हैश टैग बीजेपी हैश टैग रमी वायरल वीडियो एक नाथ शिंदे हैश टैग पॉलिटिकल कॉन्ट्रोवर्सी हैश टैग मोदी शाह ठाकरे हॅशटॅग महाराष्ट्र सीएम हॅशटॅग पॉलिटिकल रेवर्ली हॅशटॅग इलेक्शन टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह हॅशटॅग महाराष्ट्र गव्हर्नमेंट हॅशटॅग व्हायरल व्हिडिओ हॅशटॅग रमी स्कॅंडल हॅशटॅग बीजेपी वर्सेस शिवसेना हॅशटॅग ठाकरे फॅमिली हॅशटॅग पॉलिटिकल ड्रामा हॅशटॅग मानिकराव कोकाटे कॉन्ट्रोवर्सी हॅशटॅग उद्धव वर्सेस फडणवीस महान्यूज हैश पॉलिटिकल वॉर ठाकरे सपोर्टर्स हैश ब्रेकिंग न्यूज